शहादा शहरातील खेतिया रस्त्यावरील SA mission school ते लोणखेडा दरम्यान गत 4 महिन्यापासून जड वाहनांची वर्दळ वाढल्याने रस्त्याची परिस्थिती गंभीर झाली आहे. पाटीलवाडीसमोर तसेच मलोणी येथील जांकवेल वळण रस्ता ठिकाणी झालेले भले भले मोठे खड्ड्यातून वाहन चालकांना डिस्को डान्स करत आहे. तसेच रस्त्यावर पादचारी, लहान वाहन ये जा करणाऱ्या संख्या खूप असल्याने ठिकठिकाणी पडलेले खड्डे वाहतुकीस घातक ठरू पाहत आहेत. खड्ड्यात पाणी थांबल्याने दुचाकी वाहनांचे किरकोळ अपघाताचे प्रमाण वाढले आहे. सार्वजनिक बांधकामाच्या विभागाच्या कडून रस्त्यावरील खड्डे तात्पुरते भरण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. वाहन चालवताना नेमका कुठला खड्डा चुकवावा व कुठला नको या विचारात चालक गोंधळून जात आहेत. परिणामी वाहनाचे अपघात व मेंटेनन्स वाढत आहेत. अनेकांना हाडाच्या दुखण्याने त्रस्त केले आहे. परिणामी प्रचंड आर्थिक भुर्दंडही सोसावा लागतोय. त्यामुळे हा रस्ता म्हणजे रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न निर्माण झालाय. सध्या मान्सून सुरू झालाय, पण मोसमात जेवढा पाऊस पडला तेवढे खड्ड्यांना उकळून टाकले. असंख्य खड्ड्यामुळे अनेक वाहनधारक घायकुतीला येत आहेत. रस्त्याची ही दयनीय अवस्था अभियंत्याला का दिसत नाही की दिसत असूनही जाणून बुजून डोळ्यावर गांधारीची पट्टी ओढली जाते, हे परिसरातील नागरिकांना व वाहनधारकांना समजेनासे झाले. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे शहरात रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी स्थिती निर्माण झाली आहे. परिणामी खड्ड्यांचे अडथळे पार करताना वाहन चालकांची दैना होत असून त्यामध्ये वाहतूक कोंडीची भर पडली आहे. अनेक ठिकाणी रस्त्यावरील डांबर निघून गेल्याने खडी बाहेर आली असून दुचाकीस्वार घसरून पडल्याचे प्रमाण वाढले आहे. पावसाळा सुरू झाला की त्यापाठोपाठ रस्त्यावर पडणारे खड्डे ही समस्या आलीच. वर्षानुवर्षे हाच अनुभव. जूनपासून सुरू झालेल्या पावसामुळे शहराच्या खेतिया रस्त्यावरील पाटीलवाडी ते मलोणी जाकवेल रस्त्यांचे भीषण चित्र पाहता रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न पडतो. त्यानंतर जपून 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 जा रे, पुढे खड्डा आहे असे म्हणावेसे वाटते. तालुक्यातील डामरखेडा गावालगत प्रकाशा रस्त्या गोमाई नदीपात्रात खूप वर्षापूर्वी पुलाचे बांधकाम केले आहे. याच पुलाला लागून नवीन पुलाचे बांधकाम सुरू आहे. जुना झालेल्या पुलावर ठिकठिकाणी खड्डेच खड्डे झाल्याने तसेच पुलाच्या पिलरला बारीक तडे गेल्याने पुलाची दुरुस्तीकरिता. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट्स बघत रहा. ऋषभ अग्रवाल, शहादा.